नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, स्वामी महाराजांकडून काय मागावे, कसे मागावे याबद्दल बऱ्याचशा गोष्टी मनात येतात. स्वामींकडून काय मागायचे असते आणि मागायचेच असेल तर मग कसं मागावं? तर मित्रांनो, जर तुमच्या स्वामींवर, स्वामी समर्थांच्या शक्तीवर विश्वास आहे, तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, खरे सेवेकरी आहात आणि मनापासून स्वामींची सेवा करतात, तर तुम्हाला एक गोष्ट नेहमी तुम्ही लक्षात ठेवावी. ती गोष्ट म्हणजे स्वामींकडून काहीही मागण्याची गरजच नाही. हो, कोणतीही गरज नाही. स्वामींना सांगण्याची गरज नाही की तुम्हाला काय हवं आहे. घर, गाडी, बंगला, मुलं, मुलांचे भविष्य, पैसा, तुमच्या इच्छा, हे काहीच स्वामींना सांगण्याची गरज नसते. हो, कारण ते परब्रह्म, परमज्ञानी आहेत. त्यांना तुमच्या मनातलं, तुमच्या जीवनातलं सगळं काही माहीत आहे. तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुमच्या मनात काय सुरू आहे ते सगळं स्वामींना माहीत असतं. स्वामींना फक्त बोलायचं. जेव्हाही तुम्ही स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा स्वामींच्या समोर तुम्ही बसाल तेव्हा फक्त एक गोष्ट स्वामींना बोलायचं, ते म्हणजे स्वामी सुखी ठेवा आणि रक्षण करा. हो, एवढं तुम्ही स्वामींना बोलायचं, स्वामी सुखी ठेवा आणि रक्षण करा. कारण तुम्ही सुखी असाल आणि तुमचं प्रत्येक संकटातून, समस्येमधून, दुःखातून रक्षण होईल तर तुम्ही कोणतीही गोष्ट सहज मिळवू शकतात. पण जर तुम्ही कायम दुःखी आहात आणि तुम्हाला कोणत्या तरी आजाराने किंवा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा त्रास आहे, संकटात आहे, तर मग तुमच्याकडून काहीच होणार नाही. पण जर स्वामींनी तुम्हाला सुख आणि सुरक्षित ठेवलं तर तुम्ही कोणत्याही गोष्टीवर विजय मिळवू शकतात. म्हणून तुम्ही जेव्हाही स्वामींच्या मंदिरात, स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा स्वामींच्या समोर घरी बसाल तेव्हा फक्त दोनच गोष्टी मागा. स्वामी, मला माझ्या परिवाराला सुखी ठेवा आणि माझ्या आणि माझ्या परिवाराचे रक्षण करा. बस. बाकी तुम्हाला गाडी, बंगला, पैसा, मुलं, मुलांचे भविष्य, शिक्षण, तुमच्या इच्छा जे हवं आहे ते स्वामी देतीलच. तुम्ही सुद्धा ते मिळवू शकाल, पण त्यासाठी तुमचे रक्षण व्हायला पाहिजे, तुम्ही सुरक्षित राहायला पाहिजे आणि तुम्ही सुखी राहायला पाहिजे. म्हणून काही मागायचे असेल तर सुख आणि स्वरक्षण मागा. कारण बाहेर आपल्यासोबत काय होईल, रात्री झोपू तर सकाळी उठू की नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे रक्षण मागा आणि सुख मागा, बाकी सगळं आपोआप मिळायला लागतं. shree swami samarth.